Satara यातल्या मांढरदेवी यात्रेला सुरुवात झाली आहे. महाभारतातल्या पांडवांच्या रक्षणासाठी ऋषीमुनींनी मांढरदेव गडावर तपश्चर्या केली आणि राक्षसांचा संहार करण्यासाठी काळूबाई देवी या ठिकाणी प्रकट झाली अशी आख्यायिका सांगितली जाते. राक्षसांचा संहार केला तो दिवस होता शाकंभरी पौर्णिमा. म्हणून या दिवसापासून मांढरदेव गडावर यात्रा भरते आणि ती पुढचे पंधरा दिवस चालते. काळूबाई म्हणजेच मांढरदेवीच्या भेटीला आपल्या घरातील देवीला घेऊन येण्याची अनोखी प्रथा आहे. म्हणूनच अनेक भाविक घरातल्या मूर्ती घेऊन या यात्रेला येतात. देवीची मूर्ती डोक्यावर नाचवत गड चढला जातो आणि देवीची भेट घेतली जाते.
आम्ही पारंपरिक चालू आहे. आम्ही बोपगाववरून आलो. बोपगावची Mandhar Devi आमच्या गावात कुलदेवी आहे ही आणि आम्ही मानकरी आहेत त्या देवीचे, बोपगावचे. तर हे आम्ही प पारंपरिक पहिल्यापासून आम्ही ते चालत येतो. बोपगावची काठी मोठी आहे आमची, मान आहे आमचा काठीचा.
अ, क- संपूर्ण महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्राबाहेरील आंध्र प्रदेश, कर्नाटक लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या काळूबाई देवीची यात्रेला कालपासून प्रारंभ झाला आहे. आज मुख्य दिवस आहे. अ, काल रात्रीपासूनच भाविक मांढरदेवमध्ये दाखल झालेले आहेत. मोठ्या संख्येने भाविक इथं उपस्थित आहेत.
या गडावर दोन हजार पाच साली यात्रेदरम्यान चेंगराचेंगरी झाली होती. त्यात दोनशे पंच्याण्णव भाविकांना जीव गमवावा लागला होता. या दुर्घटनेनंतर गडावर वाद्य वाजवायला बंदी, पशुहत्या बंदी आणि नारळ फोडायला बंदी घालण्यात आली आहे. या पंधरा दिवसांच्या यात्रा काळात सुमारे पंचवीस लाख भाविक काळूबाईचं दर्शन घेतात. Satara हून तुषार तपासेसह bureau report, Zee Media, Mumbai.